महाराष्ट्रात सध्या चाललंय काय? महाराष्ट्र सुरक्षित आहे का? हे प्रश्न महाराष्ट्रात वारंवार घडणाऱ्या रेपच्या घटना ऐकून उभ्या महाराष्ट्राला पडलेत. पेपर उघडला, टीव्ही लावला किंवा फोन पाहिला तरी असंख्य बातम्यांच्या गर्दीत एखादी तरी अशी घटना सापडते की जिने हे प्रश्न हायलाईट होतात. आता यामध्ये मंत्र्यांच्या नातेवाईकांची सुद्धा नावं यायला लागली आहेत. एका बड्या मंत्र्यांच्या पुतण्याचं नाव या अशाच एका प्रकरणात समोर आलंय. कोण आहेत ते नेते आणि या पुतण्यानं नेमकं केलंय तरी काय? काय आहे हे प्रकरण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. राज्याचे माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटलांच्या पृथ्वीराज पाटील या पुतण्यावरती ठाण्यात बलात्काराचा गुन्हा दाखल झालाय. लैंगिक अत्याचार करून गर्भपात करण्यास भाग पाडल्याचा त्याच्यावरती आरोप आहे. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार 29 वर्षीय तरुणीनं या संदर्भात तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी गुन्हा दाखल केला. पीडित तरुणी ठाण्यातील आहे. त्या तरुणीची ओळख पृथ्वीराज पाटील यांच्यासोबत होती. आता नेमकं हे प्रकरण आहे तरी काय? तर राज्याचे माजी गृहराज्यमंत्री satej patil यांच्या पुतण्याच्या विरोधात ठाण्यातील कापूरबावडी पोलीस ठाण्यात 7 मार्च 2025 रोजी बलात्काराचा गुन्हा दाखल झाला. आता हे पृथ्वीराज पाटील नेमके कोण? तर पृथ्वीराज पाटील हे डॉक्टर DY Patil यांचे नातू आहेत. डॉक्टर DY Patil ग्रुपचे ते विश्वस्त सुद्धा आहेत. कापूरबावडी भागातील कॉलेजमध्ये जाणाऱ्या विद्यार्थिनींवर लग्नाच्या आमिषानं लैंगिक अत्याचार करून तिला गर्भपात करण्यासही भाग पाडल्याचा हा आरोप आहे. ठाण्यातील एका हायक्लास सोसायटीत राहणाऱ्या 29 वर्षीय वैद्यकीय शाखेच्या विद्यार्थिनीवर वारंवार अत्याचार झाल्याची माहिती माध्यमांकडून मिळते. तक्रारीनुसार पीडित तरुणी आणि पृथ्वीराज पाटील मागील काही काळापासून एकमेकांना ओळखत होते. त्या दोघांमध्ये प्रेम संबंध होते. पृथ्वीराज पाटील यांना लग्नाचा आमिष दाखवून पीडितेवर ठाणे, नवी मुंबईसह कोल्हापूर येथील बंगल्यावर घेऊन जात वारंवार लैंगिक अत्याचार केला. एवढंच नाही तर या संबंधातून पीडित तरुणी गर्भवती राहिली होती. तेव्हा आरोपीनं पीडितेला धमकावून कोल्हापूर येथील एका रुग्णालयात अबॉर्शन घडवलं असा आरोप पीडितेनं तक्रारीत केलाय. यावेळी पीडितेनं गर्भपात केल्याचा रुग्णालयाचा रिपोर्ट आणि आरोपीसोबत केलेलं चॅटिंग पुरावा म्हणून पोलिसांकडे जमा केलंय. याबाबतची तक्रार मिळाल्यानंतर कापूरबावडी पोलिसांनी गुन्हा दाखल केला. मात्र पोलिसांनी अजूनही या प्रकरणात कुणालाही अटक केली नाही. पोलीस घटनेचा पुढील तपास करतायत. काहींच्या मते हे आरोप खोटे आहेत आणि satej patil यांनी शक्तीपीठ महामार्गाला विरोध केला व हा विरोध मागे घ्यावा म्हणून भाजपचीच ही खेळी आहे असं त्यांचं मत आहे. तर काही खरोखरीच असं घडलं असावं असं म्हणतायत.
सध्याचं महाराष्ट्रातलं राजकारण पाहता या खेळी होऊ शकतात अशी ही प्रतिक्रिया माध्यमातून पाहायला मिळते. त्यामुळेच आता खरं काय आणि खोटं काय? पृथ्वीराज पाटील यांनी खरंच काही केलंय का, की यांना त्यात गोवलं गेलंय, हे शोधून काढणं महत्त्वाचं आहे. यावर पृथ्वीराज पाटील यांनी कोणतीही ऑफिशियल प्रतिक्रिया दिलेली नाही. याबाबतचा तपास मात्र अजूनही सुरू आहे. आता पोलिसांचा खरा कस लागणार आहे, कारण आरोपी एका मोठ्या घराण्याचा आहे आणि या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाचं वातावरण आहे. आता पोलीस दबावाखाली येतात की सत्य समोर येतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पोलिसांची रिॲक्शन पाहिली तर पोलिसांनीही या केसमधील प्रोग्रेस सांगण्यास नकार दिलाय. आता हे आरोप खरे की खोटे हे पोलीसच शोधून काढतील, पण जर हे आरोप खरे निघाले तर महाराष्ट्रातील राजकारणी मंडळी असोत किंवा त्यांचे नातेवाईक असोत, नाहीतर कोणताही आरोपी असो, त्यांना शिक्षा झाल्याशिवाय संपूर्ण महाराष्ट्र शांत बसणार नाही. आता यावर तुमचं मत काय? पृथ्वीराज पाटील यांच्यावर झालेले हे आरोप खरे असतील का, की त्यांना यामध्ये अडकवलं जातंय? या केसचा पुढचा प्रोग्रेस नेमका कधी होणार? आणि पृथ्वीराज पाटील जर खरंच आरोपी असतील तर त्यांना पकडलं जाणार का, की हे प्रकरण राजकारणाखाली दाबलं जाणार? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.